राज्य सरकारची लोकप्रिय आनंदाचा शिधा योजना आता बंद करण्यात आली आहे. eknath shinde यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन झाल्यानंतर लोकसभा आणि विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी अनेक योजना सुरू करण्यात आल्या, ज्यामुळे महायुती सरकारला मोठं यश मिळालं. पण फडणवीस सरकारने निधी न दिल्यामुळे eknath shinde यांच्या कार्यकाळातील काही योजना आता केवळ कागदावरच उरल्यात. eknath shinde यांनी शेतकऱ्यांना मोफत वीज, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत अशा योजना सुरू केल्या होत्या, ज्या अजूनही सुरू आहेत. तर eknath shinde मुख्यमंत्री असताना आनंदाचा शिधा ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेच्या माध्यमातून सणादिवशी राज्यातील एक कोटी त्रेसष्ट लाख लोकांना एक किलो रवा, एक किलो साखर, एक किलो चणा डाळ आणि एक लिटर पामतेल मिळत होतं. राज्यातील तिजोरीत असलेल्या खडखडाटामुळे ही योजना बंद करण्यात आल्याची चर्चा आहे. नवीन सरकारच्या पहिल्याच अर्थसंकल्पामध्ये आनंदाचा शिधा योजनेला काहीशी बगल दिल्याचं दिसून आलंय.